आपण गडावर चालायला सुरुवात केली आहे. तर आल्या आल्या आपण हे बघू शकता, हे चुना मळण्यासाठी वापरलं जातं. जे आपलं सिमेंटचं ह्याचं सिमेंट कसं आपण हे करतो तशा टाईपमध्ये इथं चुना हे केला जायचा आणि दगडांना वापरला जायचा. तर चला आपण अजून वर काय काय बघू. चले चले बिव्या. पब्लिक बघू शकता, सगळं बघत बघत चालले. हा माईक नाही लावला आज. वर लावू ना, असं झालं. नाही लावलं होतं मी, आताच काढलं. थांब जरा थांब. हे काय, तुम्ही बघू शकता नाणे दरवाजा आपला तिथं आता पडलेला आहे. हा बुरुज हा बघू शकता, किती मोठा बुरुज आहे इथं. तर चला अजून पुढे जाऊन आपण बघू काय काय. हा बघा, हा नाणे दरवाजा.
ए, तू यात निघतो ना चांगला नाईटला?
हे बघ ना.
ए, तू यात निघतो ना चांगला नाईटला?
हा नाणे दरवाजा आपण बघू शकता.
बॅटरी चालू वाटलं.
आपण बघू शकता. आता आपण पुढे चाललेलो आहे. तर साहिल बघा आपला एवढा उत्साही झाला की डायरेक्ट पुढे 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 पळायला लागले. आणि हे आहेत की एकदा एकदा फोटो काढायला लागले ना,
वाटते की मी स्वर्गामध्ये आलोय.
एकदा फोटो काढायला लागले की तयारी असं नाही. हा स्वर्गात अजून पोहोचायच्या आधी स्वर्गात पोहोचलाय.
बाबा, आता मी मेलो तरी चालते बाबा, मला काय फरक पडत नाही बाबा. स्वर्ग आलो, स्वर्गाच्या पायऱ्या बघितल्या बाबा, खूप झालं मला.
जय. इथं काय लिहिलंय काय?
रायगडावरील नाणे दरवाजा जतन संवर्धन व पुनर्बांधणी.
हे बघ, याचं काम चाललंय.
दर जरा मला जरा दाखव.
इकडचं सगळं काम चालू आहे. चल आता आपण पुढे जाऊ.
मावळे मावळे उभं राहत असतील, आमचा महाराज नाही.
तुम्ही बघू शकता ही पब्लिक किती लांब राहते ना. आम्ही बघा वरून पुढे येऊन आम्ही बसतो आणि हे इथं आरामात येतं ते. आणि म्हणतात सनराईज बघायचं आहे ना, सनराईज.
तर गाईज बघू शकता लेट करंट. आम्ही कधीपासून येऊन बसलो आणि हे बघा आत्ताशे वर येते ते. आणि म्हणतात आम्ही कुठं बसलो नाही. एवढ्या आरामात येणारे गँगस्टर.
माहित नाही मला हिराबाजी.
बाय. गाईज आपण बघू शकता आताच गेट खुललेला आहे. पब्लिक बघू शकता, संडे असल्यामुळे एवढी पब्लिक आहे. फुल गेटमधनं जायला पण जागा नाही, एवढी पब्लिक आहे.
महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. हर हर.
कधी तिकीट नसती. चला.
त्यांना सांग की.
तुम्हाला आपली आलीच आहे ना सगळी? हा मग चला.
नवीन सिस्टम काढली तिकिटाची यांनी.
मी बघतो ना
बघ ना, तिकीट सिस्टम नाही.
पुढे बघतायत वाटतं. नाही नाही, फोटो काढतोय मला. हा मैं भी लो फोटो में.
तर गाईज आपण बघू शकतो हे इथं तोफा आहेत रे.
आम्ही आलो त्याला.
हे बघ इकडे तोफा आहेत. हे इकडे. तर गाईज आपण इथं बघू शकतो, इथं दोन तोफा ठेवलेले आहेत. समोर इकडे तटबंदी बघू शकता. आणि सकाळ सकाळी बघा कसं असतं इकडे. गर्दी पण तेवढीच आहे इकडं, कारण आत्ताच गेट खुललेले आहेत त्यामुळं. हेच बघू शकता आपण गर्दी, फुल गर्दी. संडे असल्यामुळे फुल गर्दी आहे इथं. रोड फुल जाम आहे, जाम.
राहिलेलं बाटली
हो, इकडे पण बघा
म्हणून एवढं एवढं स्ट्रॉंग.
एवढी जाम आहे, एवढी जाम. आणि कर भाई बघा टेन्शन मध्ये, कर भाई फुल टेन्शन मध्ये. काय काय शॉट आहे तुमचा?
ए रोहिण्या, रोहिण्या, ए रोहन, रोहिण्या इकडे बघ की. त्याचं लक्षच नाही. तर काय आपण बघू शकता मासे बिसे येते.
मासे बघत बसला तर पुढचे हत्ती कुठे दिसणार नाही. चला.
रोहन बघा, रोहन माहिती सांग.
मासं बघा, संध्याकाळचं काय होतंय का?
मोठी दोन आहे.
हे बघ, इथं उडी टाक, इथं इथं उडी टाक मधी.
तुझी मम्मी आहे, तुझा पप्पा आहे.
गळा टाकलं तर मासं गाव.
फॅमिली आहे त्यांची सगळी फॅमिली.
ही सगळी गावतील, ही सगळी गावतील.
मागच्या ह्याच्यात बघ बरं काय दिसतंय का?
दत्ताच्या मी लय घाण आला अगं, त्यानं मला लय घाण घेतलंय. तिकडं काय आहे?
तर काय सांगता का याच्याबद्दल?
आम्ही नाही आले, मी आले.
मासे काय याच्यात?
गावठी गँग काय?
हिला नाही घेतली तरी चालेल, काय विषय नाही. तिचाच फोन आहे. हिला नाही घेतली तरी चालेल, नाही घेतली तरी चालेल, काय विषय नाही.
तू पण ये.
दादा, शिरकाई देवीचं मंदिर.
ए, जाऊन ये.
जाऊन ये.
जाऊन ये.
तुला का मागे ठेवलंय का आम्ही? तर बघू शकता या ठिकाणी आपण शिरकाई देवीच्या मंदिरात आलो आहोत.
मी करीन edit.
आपण बघू शकतो आपण होळीच्या मैदानावर आता आलेलो आहोत. आपला गाईड सध्या, आपला गाईड सध्या पाणी गाईडला एक एक माहिती चलली तर गाईड बोलती माहिती सांगून ठेवलेलं आहे आपल्याला. असं गाईड आणलेलं आहे आपण इथं. धन्यवाद करतो वर नाही तर.
कोराईगड बघू शकता, कोराईगड लय भारी.
तुला आता कुठलं सांगितलं ते दाखव, तू बाकीचं नको सांगू आता.
तिकडे गेलो म्हणजे रायगड लय भारी.
कोराईगड गेलोय, देवगिरी गेलोय.
रायगडला किती वेळा आला?
3 वेळा आलोय.
हा, मग चल माहिती सांग.
या मग या इकडे.
हा, हे कुठलं मैदान आहे?
हे बघा, हे होळीचा माळ आहे.
हा.
होळीचा माळ म्हणजे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या टायमिंगला इथे होळी साजरी केली जाते, महाराष्ट्रात होळी साजरी केली जाते.
हा.
प्लस आत्ताच्या काळात जर का तुम्ही बघितलं तर शिवजयंती म्हणा किंवा राजा अभिषेक दिन म्हणा, त्या दिनाच्या दिवशी इथे पहाटे शस्त्राने म्हणजे इथे काय त्याला बोलतो, खेळ खेळले जातात.
पारंपरिक
पारंपरिक खेळ खेळले जातात, जेणेकरून तुम्हाला बघायला भेटेल.
आज आपण ही बाजारपेठ बघू शकतो. तर सर, तुम्ही काय माहिती देऊ शकता या बाजारपेठेबद्दल?
मी थोडीशी माहिती देऊ शकतो की 1600च्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा हा गड बांधला गेला तेव्हा म्हणजे हा गड ॲक्च्युली हिरोजी इंदलकर यांनी बांधलेला, म्हणजे त्यांनी बांधलेला, त्यांच्याकडे बांधकामाचं काम दिलेलं महाराजांनी.
स्वतः त्यांनी ही बाजारपेठ बांधलेली आहे.
कोणी?
ही बाजारपेठ जर का तुम्ही बघितलं ना, बाजारपेठच्या एक मागच्या बाजूने एक दगडावर सापाचा एक वन आहे.
मागच्या बाजूने, पुढच्या बाजूने.
नाही, मागच्या बाजूला आहे.
काय बघ, पुढच्या बाजूला आहे.
बरं ठीक आहे, पुढच्या बाजूला <laughs> सापाचा एक वन आहे. आता तो I think मला म्हणायचं हा हे का इथंच आहे, इथंच इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे.
तो बघ, मला माहिती ना तो. अरे घाणेरडी.
ए बघा रे सापाचा वन.
का सापाचं वन आहे ते सांग.
ते नाही माहिती.
सापाचं वन काय ते सांग.
अरे एवढं नाही माहिती रे मला.
अरे ह्या बाजारपेठेला जो माल मेन पुरवायचा ना, त्याचं ना आडनाव माझ्या मते ना काहीतरी होतं रे, सापाच्या नागाच्या जेवणच काहीतरी होतं.
हा. माझ्या मतेनं
त्यामुळे ना
काहीतरी
त्यांना काही बाकीच्यांना पण त्यांचं नाव भेटू हे करू नये, त्यामुळे ते सापाचं चिन्ह दिलेले आहे.
एकच
त्यामुळे त्यांना पण बरं वाटेल, बाकीच्यांना पण कळून येणार नाही, त्यामुळे ते सापाचं चिन्ह टाकलं.
अशा I think काहीतरी 32 बाजारपेठ
आपल्या घरी विचारायला, सगळ्यांच्या घरी विचारलं रे, सगळ्यांनी जातोय फिरायला, तर माझ्या घरी मी विचारलं, घरची काय म्हणले,
कोणाला?
हा
मग जा की. आम्ही काय करू,
माझ्याकडे
नाही देत.
आम्ही काय करू?
हा तिथं देतात ना,
माझ्याकडे सांगितलं मी चाललोय फिरायला. कुठे?
बघायचंय.
संपला विषय.
चला सर आम्हाला काहीतरी दाखवत आहे आतमध्ये बाजारपेठेत.
पुढच्या साईडला जायला लागतं.
काय इकडे कोण देतो ना आले तरी कोण
अरे यार इकडे येच आहे नॉर्मल, बाई काही वेगळं नाही.
पुढच्या साईडला चल, या साईडला दिसणार नाही.
काय बघायचंय?
पुढच्या साईडला आहे रे, चला बाजारपेठ बघून घ्या.
काय बघायचंय?
बाजारपेठ बघून
काय बाजारात?
टमाटे बिमाटे विकते ते. हा दगडांनी म्हणजे आणि आरसं वगैरे, हिरे मोती, परत ते रेशमी कापड वगैरे असं काय पाहिजे भेट
मग माणसं खालून यायची तर वरती घ्यायला.
खालून वरती यायचं. मग ते कसं
ए तवर राहणीमानच इथं होता बाळ्या.
हा मग ते राहणीमानच तर येत होतं पण. आणि त्यात कसं झालेलं, इंग्रज वगैरे यायचेत ना, त्यांना पण इथनं थोडंफार येऊन जायचं.
आपल्या इथे काय भेटतं?
तर गाईज तुम्ही बघू शकता आता इथून आतमध्ये आपण जगदीश्वर मंदिराला जाणार आहे. त्याबद्दल तुम्हाला काय माहिती पाहिजे असली तर इथं लावलेलीच आहे.
किंवा
शेठ
कुठे गेला
चला आपण जगदीश्वर मंदिराची माहिती देणार आम्हाला.
चला की बाबा, गाईड गाईड गाडी करा आम्हाला.
काही असं का बांधले स्ट्रक्चर मंदिराचं?
आता ये
गाईड? पर्सनल गाईड आमचा, घरून आणलेला आमचा गाईड.
हो तिकडे वरती हो.
आता इकडे जर का तुम्ही बघितलं तर जगदीश्वराचं मंदिर आहे, जिथे महाराज दररोज पहाटे उठून सकाळी स्नान वगैरे करून इकडे जगदीश्वराच्या मंदिरात
नमस्कार शेठ.
पाया पडायला, दर्शनासाठी यायचे. आणि जर का तुम्ही याचा विचार केला की हे असं का बांधण्यात आलंय की जेणेकरून ते मुस्लिमांचं एक मस्जिद दिसल्या कधी, पण हे ॲक्च्युली महाराजांचंच डोकं आहे, बुद्धिमत्ता आहे की जेणेकरून लढाईच्या टायमिंगला मुघलांना असं वाटावं की हे एक मस्जिदच आहे की काय, जेणेकरून की ह्या मंदिरावर कोणीही हल्ला केला जाणार नाही. बट ॲक्च्युली आतमध्ये गेला तर तुम्हाला एक शिवशंकराचं हे दिसेल, मंदिर आहे.
काय असं आहे?
कुठे?
येणं काय पण दिसतं रे.
हिला काय दिसतं रे? अच्छा गेलं
<laughs> आपण आलो कीच सगळं जातं का? अरे डायरेक्ट तिकडे कुठे गेली जाते इथं जायचं. ह्या नंदीबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का सर?
काय ठीक आहे.
समाधी.
नंदीबद्दल सर काय सांगू शकता का?
काय नंदी महाराज शंकराचे खूप, शंकर भगवानचे खूप भक्त होते.
नंदीबद्दल?
आणि ते जर का तुम्ही बघितलं तर प्रत्येक ठिकाणी जिथे ते शंकर भगवान असतात तिथे ते नंदी महाराज तर असतातच त्यांच्यासमोर. तसेच
जरा आता आतमध्ये जाऊन
चला.
शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग, राजसाधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांची आठवावे, जीवित ऋणात मानावे, हे लोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
झालं शेवटचा पुरावा.
मस्जिदचा उल्लेखच केलेला नाही.
काय लिहिलंय की सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. आता हिरोजी इंदलकर कोण होते की त्या टायमिंगचे बिल्डर होते, म्हणजे ज्यांच्या हातात बांधकाम, रायगडचं बांधकाम ज्यांच्या हातात दिले ना महाराजांनी, त्यांचं नाव हिरोजी इंदलकर आहे. तर सीन काय आलं त्या टायमिंगला की आत्ताचे बिल्डर काय करतात की बिल्डिंग बांधतात, सो खर्चाना बांधतात का? नाही, म्हणजे दुसऱ्याचा पैसा घेतात त्यांना बांधतात. पण हिरोजी इंदलकर असं होते की त्यांनी अख्खी त्यांची जमीन विकून हा रायगड बांधलेला आहे. म्हणजे महाराजांनी पण पैसा दिलेला, प्लस ह्यांची जमीन विमीन जे काय असेल ते सगळं विकून पण रायगड बांधलेला आहे.
म्हणजे ही जमीन
ही जमीन नाही, त्यांची घरातली स्वतःची जमीन विकून पैसे घेऊन हा रायगड बांधला त्यांचा, म्हणजे त्यांनी अर्धा पैसा दिला.
त्यांची स्वतःची जमीन विकून पैसे घेऊन हे बांधले. अच्छा हा.
तर मग आता हे महाराजांना कळलं, तेव्हा महाराज बोलले मला काय पाहिजे. तर हे हिरोजी इंदलकरांनी काय मागितलेलं, हिरोजी इंदलकर आत्ताचे बिल्डर काय मागतात की बंगला, गाडी, पैसा, दौलत. तर त्या टाइमला हिरोजी इंदलकर म्हणले मला काय नको, फक्त आहे ना तुम्ही दररोज सकाळी पहाटे 5ला इकडे येता जगदीश्वराच्या मंदिराच्या पाया पडायला, ठीक आहे. मग तसंच तिकडून पहिले महाराज यायचे ना त्या साईडनं, त्यामुळं तिकडून वर आले ना की त्यांचं म्हणणं की ज्या पायरीवर तुमचं पाय पडेल ना त्या पायरीवर फक्त माझं नाव लिहा.
अच्छा.
असं त्यांचं नाव.
सगळे आराम करत होते. आता परत रिटर्न चालले आहेत. अजून एरिया बघायचे तर आता थोडंच काही बघितलेलं आहे, अजून खूप काही रायगड बघायचं आहे. रायगड थोडा नाही, खूप मोठा आहे. बघायला गेलं तर व्ह्यू पण तुम्ही या साईडला बघू शकता, एक क्लासिक व्ह्यू आहे. हे बघू शकता, हे अजून इथं टाइमपासच करत आहेत. ह्यांचं असं आहे की पटापटा कधी उरकत नाही ते लोक, एक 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 लाईनीनं चालणार तेव्हा निघणार ही लोक. होतंय का नाही का येऊ उचलाय?
चल चल. आम्ही कुठे गेलोय शोधत या.
एक तर तुम्हाला माहित नाही, आम्हाला माहिती आहे, आम्ही उठसूट निघते हो.
आमच्या ए आपण पण हरू आपला ह्यो कुठे गेला?
मी कशाला हरू, मला माहितीच ना.
नाही, आपला घरचा गाईड कुठे गेला?
घरचा गाड होय, घरचा गाड पुढे आहे सध्या आपला. तर आता आपण टकमक टोकसाठी चाललेलो आहे. तर बघू शकता टकमक टोक समोरच. अरे बघा किती घाई ते, व्हिडिओ देऊ नये म्हणून एवढा उड्या मारत पटापट पटापट बोल. आणि इल्या बघा बाई, नेमकं हे किल्ला बघायला का शानपट्टी मारायला तीच कळत नाही. असा पोरे हे झालंय. आणि पिवे तर म्हणा इथला राणी माहेरातला आहे.
मी इथलाच आहे मित्रांनो, टेन्शन नाही घ्यायचं.
तो ह्यो रायगडचाच आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. पण ह्याला काय रायगडबद्दल माहिती नाही, असंही होईल. आपण बघू शकतो, आपण आता चाललो आहे पुढे हळूहळू. पायाला खडी लागते रे.
तसं तुम्ही सातारचा आहे, पण आता इथं आलोय म्हणून इथलाच आहे,
इथं आले मग इथलंच या मोस्ट ऑफ इथलं.
टेन्शन नाही.
बघू एकदा मागं कशी पब्लिक हळूहळू येते. ही संध्या <laughs> लय पुढे पुढे चाल, त्याची मागणं पब्लिक येते आपली. माकड उडी.
स्पीड उतरताना मी दाखवू का?
थांब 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 थांब. हे बघा माकड बघा, आमच्यातली माकड बघा. चुकून जरी एकाचा तोल गेला की डायरेक्ट खाली. थांब थांब. ते काय आपण बघू शकतो. ए फिरवणी का साडायला सुरुवात केली काय रे लगेच?
तुझं.
हा?
आपण कोण आहे?
गावठी.
इकडं आपलं रानात चालायला आपल्याला काय सांगायला लागतंय.
मग आपण सध्या गावठी मधली
हे काय आपलं पाया
उगाच मी माकड बनलेली इथं. नुसतंच उड्या मारायची कामं चालू आहे त्यांची.
फक्त बुट्टा घालून आलो म्हणून, नाही तर पिपलावरच बोलतो. अयो हे पण आलोय. काय येतं? तू रावला माणूस कोण आलोय माहिती आहे का?
चला इला दमला का काय? काय बघू शकतो इले आपला दमलेला, इले मागे थांबलाय. उड्या मारत मारत हे आपण बघू शकतो डगमग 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 डगमग. वारं बघू शकतो इथं, वारं किती.
रोहन प्यारो कुठे आहे रे? अरे ना प्यारो कुठे?
मागच फोटो काढतो अजून ते तिथंच आहे.
प्यारो अजून तिकडे, मला वाटलं पुढे आलं रेडो ते उड्या मारत मारत.
माझ्यावर भाई.
तर काय आपण बघू शकता टकमक टोकीच्या इथला व्ह्यू. टकमक टोक अजून पुढे, जर अजून पुढे जायचं आपल्याला, त्याच्या आधीचा व्ह्यू बघा.
चला.
बघू शकता यांचे येडे चाले काय चालले, कुत्र्याला बघ काय करतात ही लोक. रोहिण्याचा भाव आहे बघा बघा त्याला काय करतात बघा.
आणि बघ गॉगल बिगल.
गॉगल बिगल घालायची वेळ आली त्याच्या.
पांढरा आहे त्यो, रावणाचा भाऊ म्हणतोय.
ब्लॅक पट तोंडच काळे ना मेन.
माझं काळ काळ तोंड आहे माझं.
हे काय, हे बघा हे बघा हे बघा,
जलवा.
ए ऐक ना, फोटो काढ ना एक मध्ये टाकतो.
एवढं मोठं जोड घ्यायचा.
काय करायला इकडे थांब जरा.
बिचारे
ए तिथे फोटो काढ ना एक सर.
तर आपण बघू शकता भाऊ भाऊ एकमेकांचे फोटो काढताना.
ए तिथे फोटो काढ ना साहेब.
दो भाई एक जान.
लवकर. ते इकडे बघतो मी इकडे बघतो असं.
बघा बघा, दो भाई एक जान.
ए बंड्या,
काय माहिती तुला खायला?
ए नाव काय ते भावाचं?
टाकतो ना. इथे कशाला आलायस?
हे ते भावाचं नाव काय?
फोटो काढाय का तू? व्हिडिओ नाही का ती?
अरे राहू दे आणि त्यापेक्षा मला घाल.
आणि कशाला राहू दे, चल.
दोन बहिणी.
चार भाई एक जान, चार भाई एक जान.
आमचा सध्या जरा राखी बांध.
सगळे बघू शकता कसे त्याला घेऊन आता माझ्या मते कोपर, माझ्या मते कोपर करण्यात
ये बाळा पुढे पुढे ब्लॉक मध्ये आपल्या हर हुर.
चला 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 चला.
चला चला चलो चलो.
माझ्या मते कोपर करण्यात जाता जाता त्याला घेऊन.
आता आम्ही जाते मिग डुमरी बशी. आपला तो आहे ना, तो आपला कोण म्हणते दत्त ते माहिती सांगते तर, माहिती सांगते त्याला काय म्हणते? गाईड.
गाईड.
आमचा गाईड आम्हाला भेटलेला आहे भाई. आता फुकटचा भेटलेला, फुकटचा सगळं ते फिरवणार. आता
हे बघा कसं आमचा गाईड. चलो
आमचा गाईड आम्हाला भेटलेला आहे भाई.
चलो फॉलो मी.
आम्हाला सांगणार रस्ता. चल चल बाळा, चल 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 चल.
ए पुढे चल, पुढे चल, ए पुढे चल. अरे आपला जुना गाईड कुठे?
आपला जुना गाईड धरून हा
घरून आणलेला.
ते बघ, ते बघ.
ते दाखवलं की आता तू पण तशीच चाल.
बघ, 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 बघ.
ये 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 पुढे पुढे थांबे ये.
अशी ना आंबे
चलो चलो फॉलो फॉलो.
Birthday to you.
माझा
Happy
अशा ठिकाणी रोहनी केक कापलेला आहे.
birthday, dear Rohan.
माझा भरला होय.
Cake तो खिलवाना.
काय चार चार ए चार चार एक एक सर, केक सर, केक सर.
ते ओके, एक ते ओके.
कुठं गेला तो नागेश्वर?
अरे आपलं कुठे गेला गाईड? कुठे गेला?
तर गाईडला मी थम्सअप पाजू का? थम्सअप आहे माझ्यापाशी.
पाच जरा. ए ए energy drink, energy drink guide.
Guide तुला एनर्जी पाजू का?
अरे गेले ते कुठेतरी.
संध्या गाईड आलाय का आपल्या पुढं?
मी एकदम चांगला व्हिडिओ
आणि नवीन एक कार्ड शोधलाय मी.
एका साईडला
चांगले अनाउन्समेंट केली.
प्यारो तुला जोड भेटलाय.
मला येतं. आज लवकर ये ना.
चुकलीस की चुकलीस तर.
नाही.
ये.
आता झालं. मी बोलू का?
तर बघू शकता, हे पोरग्याला लाज नाही, रोड मध्ये कपडे बदलतो. काय आहे का त्याला?
सनाट.
माणसं बिनसं असतात, पोरी बिरी असतात, नाही तर काय?
गावरान शेळो हा फोटो वाला
योगी
हा?
कपडे बिपडे घेऊन.
हे गायड,
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
काय तुमच्या राज्यात काय चाललंय?
धर्मरक्षक संभाजी महाराज की जय. असं बोल.
तर या प्रकारे आम्ही
रिहर्सल करून झालेली आहे.
तर आपण बघू शकता, आपल्या पाहिजे चाळणी चाळणी झालेली आहे.
सॉरी पियुष, माफ करा, माफ करा, तुम्हाला धक्का लागल्यामुळे माफी असावी.
आगा गा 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 गा, पाय चाल झनझनी झनझनी, चामडं निघायची वेळ आली.
जीवनाचा दिवस.
होय र?
आमचा डॉगेश्वर बा.
तुमचा संतोष मामा जीव लग जीवाचा.
डॉगेश्वर कुठे गेला? नवीन गाईड.
हे थांबा रे, माझ्यासाठी पण.